मंडळी, आपल्या बऱ्याचशा मराठी कलाकारांनी अभिनयासोबतच इतर क्षेत्रातही करिअर केलं आहे. तर अभिनयासोबतच कोणी फॅशन इंडस्ट्री, कोणी हॉटेल व्यवसाय, कोणी दागिन्यांच्या व्यवसायात आपली ओळख निर्माण केली. तर अशीच एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री जिने बॉलिवूड चित्रपटातून आपली सुरुवात केली होती, आठ दर्जेदार चित्रपट देऊनही ती सध्या अमेरिकेमध्ये हे काम करताना दिसते. तर ती प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री आहे तारा देशपांडे, जिने एकोणीसशे शहाण्णव साली आपल्या करिअरची सुरुवात केली होती. दोन हजार एक साली प्रदर्शित झालेल्या स्टाईल या चित्रपटातून तिला खरी लोकप्रियता मिळाली. मात्र आता ती या क्षेत्रापासून दूर गेली असून अमेरिकेमध्ये कॅटरिंगचा व्यवसाय तिने सुरू केला आहे. तर तारा एकेकाळी सिनेसृष्टीत सक्रिय होती, पण आज ती अभिनय सोडून कुक बनली आहे. ती सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते आणि रोज नवनवीन रेसिपीज शेअर करत असते. तर एकेकाळी चित्रपटामध्ये अभिनेत्री म्हणून झळकलेल्या ताराला आता स्वयंपाकाचे व्हिडिओ पाहून ओळखणंही कठीण झालं आहे. तर दोन हजार एक साली आलेला स्टाईल या चित्रपटात ताराने निक्की मल्होत्राची भूमिका साकारली होती. या चित्रपटानंतर तिने अनेक चित्रपटामध्ये काम केलं, मात्र तिला अभिनयाच्या दुनियेत आपलं स्थान निर्माण करता आलं नाही. प्रेक्षकांची मनं जिंकण्यात ती यशस्वी ठरली नाही, त्यामुळे तिने अभिनय क्षेत्राला अलविदा करण्याचा निर्णय घेतला आणि ती थेट अमेरिकेला आपल्या पतीबरोबर स्थायिक झाली आणि तिथेच तिने कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला. तर ताराने एका अमेरिकन व्यक्तीशीच लग्नगाठ बांधली आहे आणि ती अमेरिकेलाच कायमची शिफ्ट झाली आहे. तर तारा देशपांडेने एकोणीसशे शहाण्णव साली आलेला इस रात की सुबह नहीं या चित्रपटातून सुरुवात केली होती. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आलेला बडा दिन या चित्रपटातही तिने काम केलं. यानंतर बॉम्बे बॉईज, तपिश, स्टाईल चित्रपटातही तिने काम केलं. यानंतर एन्काउंटर, the killing आणि डेंजर या चित्रपटात ती झळकली होती. तर एम टी व्ही रोडीजसोबतच तिने काही मालिकांमध्येही काम केलं आहे. तर या मराठमोळ्या तारा देशपांडे या अभिनेत्रीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.